या अ, संपूर्ण आंदोलनामध्ये ज्यांच्या गाडीचं नुकसान झालंय असे काँग्रेस नेते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय सांगाल, ज्यावेळी आंदोलन सुरू होतं, ज्यावेळी दगडफेक झाली त्यावेळी तुमच्या गाडीचं नुकसान झालंय, तर त्याविषयी.
आमच्यावरती जाणून बुजून ठरवून ही दगडफेक करण्यात आलेली आहे. माझ्या गाडीवरती दगडफेक केली. काही ठराविक कार्यकर्त्यांना नेम धरून, अगदी नेम धरून दगडफेक केलेली आहे या लोकांनी. बघू शकता आमच्या आमच्या लोकांची डोकी फोडलेली आहे त्या लोकांनी, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं पूर्वनियोजित कट होता. यामध्ये एखाद्या काँग्रेस कार्यकर्त्याचा जीव घ्यायचा आणि काँग्रेसचं खच्चीकरण, मनोबल खच्चीकरण करायचं असा हा प्रयत्न भाजप कार्यकर्त्यांचा होता. पण यांना मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं घाबरणारा हा काँग्रेस पक्ष नाही. आमची विचारधारा ही गांधीजींना मानणारी, संविधानाला मानणारी, कायद्याच्या मार्गाने चालणारी आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समोर आमच्यावरती दगडफेक केलेली आहे आणि पोलीस त्यांच्यावरती अजून एफ आय आर दाखल करून घेत नाही आहेत. तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही संघर्ष करत राहू, लढत राहू, संविधानाच्या मार्गावरती चालत राहू.
तुमच्या गाडीचं काय काय नुकसान झालं?
माझ्या गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत त्या लोकांनी. माझ्यावरती दगड मारायचा प्रयत्न केला, तुम्ही दगड चुकवला, नाहीतर मला सुद्धा गंभीर दुखापत झाली असती. आणि हे सगळं नियोजित पद्धतीनं चालू होतं त्यांचं, की जे मुख्य मुख्य कार्यकर्ते आहेत त्यांना मारायचं, मारहाण करायची आणि काँग्रेसचं मनोबल खच्चीकरण करायचं असा त्यांचा प्लॅन होता.
काही काय सांगाल या ठिकाणी अ, जी घटना घडली आहे त्या संदर्भात अ, गुन्हा दाखल करण्याच्या विनंतीसाठी किंवा तक्रारीसाठी तुम्ही या ठिकाणी आले?
आज भारतीय जनता पार्टीने जे आंदोलन केलं होतं हे अमानवी पद्धतीने आंदोलन त्यांनी केलेलं आहे. आज काँग्रेस भवनमध्ये घुसून यांनी जे काही आमच्या पदाधिकाऱ्यांवरती, पोलीस अधिकाऱ्यांवरती, महिला पत्रकारांवरती आणि आमच्या महिला कार्यकर्त्यांवरती जे काही दगडफेक करून त्यांचं जे रक्त सांडलेलं आहे त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे सगळं होत असताना पुण्याचे नव्याने नवनिर्वाचित जे महापौर आहेत ते उपस्थित होते, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष उपस्थित होते, त्यांचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी ह्या गोष्टी अडवल्या नाहीत. या गोष्टीचं अतिशय दुःख वाटत आहे. आजपर्यंत आम्ही भरपूर आंदोलनं केलेली आहेत. आमच्या शहर अध्यक्षांनी कधी असे फालतूचे आदेश आम्हाला दिले नाहीत की तुम्ही दगडफेक करा आणि कोणाला हाणामाऱ्या करा म्हणून. आजपर्यंत आम्ही कोणाच्याही कार्यालयामध्ये घुसलो नाही. हा प्रकार जो आहे हा कुठेतरी जे आताच्या जे एप्स्टीन फाईल जी नवीन नव्याने उघडकीस आलेली आहे हे काय पडद्याच्या आड घालण्याचा यांचा प्रयत्न आहे का नाही हे मला सांगू शकत नाही.
अ, तुम्ही या ठिकाणी जेव्हा आलात, ज्यावेळी तक्रार अ, दाखल करण्यासाठी आतमध्ये गेला होता, त्या वेळेस अधिकाऱ्यांकडून काय सांगण्यात आलं नेमकं?
अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात असं आलं की आम्ही तपास करत आहोत. आता सगळा पिक्चर जो आहे हा पोलिसांच्या समोर झालेला आहे, तरी आता कुठल्या प्रकारचा तपास त्यांना करायचा आहे हे आम्हाला माहिती नाही. त्यांच्या गोष्टी त्यांच्या समोर डोळ्याच्या समोर गोष्टी होऊन सुद्धा ते जर म्हणत असतील तर की आम्हाला तपास करायचा असेल तर मग यांच्या वर्दीला काय अर्थ नाही.
काँग्रेस आंदोलन नेमकं इथे या ठिकाणी किती वेळ चालू राहणार किंवा पुढची भूमिका काय असेल काँग्रेस?
जोपर्यंत एफ I R ची कॉपी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. त्यांच्यावरती एफ I R दाखल झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षांवरती, दुष्यंत मोहोळ होते त्यांच्यावरती आणि महापौरांवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.